जर महायुतीचं सरकार आलं तर मुख्यमंत्री कोण असेल? पण मात्र आता राज्यामध्ये समीकरणं बदललेली आहेत, तर मग मुख्यमंत्री पदाचा चेहरा स्वतः उद्धव ठाकरेच असतील. पहिलं नाव आहे नाना पटोले यांचं, तर दुसरं नाव आहे बाळासाहेब थोरात यांचं. पण मात्र काँग्रेसचे जे आदेश आहेत ते दिल्लीहून येतात की मुख्यमंत्री नेमकं कोणाला करायचं. सुप्रिया सुळे यांच्या माध्यमातून राज्याला पहिली महिला मुख्यमंत्री मिळू शकते. अजित पवार हे शरद पवारांना पाठिंबा देतील. काका पुतणे एकच आहेत हे त्यांचं आपण लपून लपून छपून छपून भेटणं, गाडीमध्ये वाकून जाऊन भेटणं, बोलणं. शरद पवार यांच्यानंतर आत्तापर्यंत राष्ट्रवादीचा दुसरा मुख्यमंत्री झालेला नाही. मग एवढ्या मोठ्या माणसाला दुसऱ्यांदा आपला मुख्यमंत्री निवडून का आणता येऊ शकत नाही? मग राष्ट्रवादी अजित पवारांची असो की शरद पवारांची असो, ही राष्ट्रवादी एकच आहे. राज्यामध्ये निवडणुकांची रणधुमाळी मोठ्या प्रमाणात चालू आहे. विविध पक्ष एकमेकांच्या विरोधात लढत आहेत. एकीकडे महायुती आहे तर दुसरीकडे महाविकास आघाडी आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे, वंचित बहुजन आघाडी आहे, AIMIM सुद्धा राज्यामध्ये लढत आहे. यांच्यासह अनेक पक्ष राज्यामध्ये विधानसभाच्या निवडणुका लढवत आहेत. पण मात्र या अगोदर जर आपण पाहिलं तर ज्या पद्धतीनं पक्षाच्या वतीनं, उमेदवाराच्या वतीनं आपला जाहीरनामा, वचननामा प्रसारित केला जातो, नागरिकांना आम्ही काय करणार हे सांगितलं जातं, त्याच पद्धतीनं या अगोदर आमचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा हा असेल हे महायुतीकडून सांगितलं जात होतं आणि त्यावर मतं मागितली जात होते. पण मात्र आता राज्यामध्ये समीकरणं बदललेली आहेत. 2024ची विधानसभा निवडणूक थोडी आगळ्या वेगळ्या पद्धतीनं होणार आहेत, कारण की इथं मुख्यमंत्री पदाचा चेहरा नेमका कोण असेल हे महाविकास आघाडीसुद्धा सांगू शकत नाही आणि महायुतीसुद्धा सांगू शकत नाही. जर तर आपण या गोष्टीचा विचार केला, जर महायुतीचं सरकार आलं तर मुख्यमंत्री कोण असेल आणि महाविकास आघाडीचं सरकार आलं तर मुख्यमंत्री कोण असेल, याच विषयावर आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. जर आपण पाहिलं तर राज्यामध्ये 2024च्या विधानसभा निवडणुका जवळ म्हणजे निवडणुका लागलेल्या आहेत आणि काही दिवसातच निकालसुद्धा येणार आहे. पण मात्र नेमकं राज्यामध्ये काय होणार, कोणतं सरकार येणार, कोणाला फटका बसणार, कोणाला फायदा होणार, अशी चर्चासुद्धा गल्लोगल्ली चालू आहे राजकारणाची. मग आता एकीकडं महायुती आहे, दुसरीकडं महाविकास आघाडी आहे. मग यापैकी कोणाचा मुख्यमंत्री होणार, लोक याच्या बाजूने आहेत त्याच्या बाजूने आहेत असं आपला पाहायला मिळतं. पण मात्र सध्या राज्यामध्ये कुठल्याही एका पक्षाला किंवा कुठल्याही एका आघाडीला स्पष्टपणे बहुमत मिळेल असं सध्या तरी चित्र दिसत नाही, कारण की राज्यामध्ये आरक्षणाचा मुद्दा ज्वलंत आहे आणि याच आरक्षणाच्या मुद्द्यामुळं एम फॅक्टर म्हणजे मनोज जरांगे फॅक्टर चालणार आहे आणि मनोज जरांगे फॅक्टरचा परिणाम किंवा फटका कोणत्या पक्षाला बसतो हे सुद्धा आपल्याला पाहावं लागणार आहे. जर मनोज जरांगे फॅक्टर या विधानसभा निवडणूकसुद्धा चालला तर त्याचा फायदा महाविकास आघाडीला होईल, पण मात्र महाविकास आघाडी स्पष्टपणे सत्तेत येईल किंवा बहुमतानं येईल असं सुद्धा चित्र राज्यामध्ये तयार नाही, कारण की महायुतीसुद्धा त्याच पद्धतीनं लढतीये. महायुतीची सुद्धा ताकद राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात तयार झालेली आहे. मराठवाडा सोडला तर इतर कुठेही याचा परिणाम दिसणार नाही असं सुद्धा काही राजकीय विश्लेषकांनी किंवा पत्रकारांनी सांगितलं, ते सुद्धा आपण पाहणार आहोत. पण मात्र नेमकं महाविकास आघाडीचं सरकार आलं तर मुख्यमंत्री कोण होऊ शकतं याचा जर आपण विचार केला तर महाविकास आघाडीने ठरवलं आहे ज्याच्या जास्त जागा तोच मुख्यमंत्री, म्हणजे ज्या पक्षाच्या जास्त जागा निवडून येतील त्याचाच मुख्यमंत्री होईल. मग महाविकास आघाडीमध्ये कोण आहे? काँग्रेस आहे, शिवसेना उद्धव ठाकरे गट आहे आणि शरदचंद्र पवार राष्ट्रवादी गट आहे. मग या तीन पक्षापैकी नेमका मुख्यमंत्री कोणाचा होणार आणि झाला तर मग तो कोण असणार असा देखील आपल्या या ठिकाणी प्रश्न पडतो. जर शिवसेना उबाठा गटाच्या जास्त जागा निवडून आल्या तर मग मुख्यमंत्री पदाचा चेहरा स्वतः उद्धव ठाकरेच असतील, कारण की 2019ला मुख्यमंत्री पदासाठीच ते महाविकास आघाडीसोबत गेले असते. जर त्यांच्याकडे चेहरा असला असता तर त्यांनी अगोदरच एखादा चेहरा पुढं केला असता आणि त्यालाच मुख्यमंत्री केला असता आणि म्हणले असते बाबा सांभाळ मुख्यमंत्री पदाची खुर्ची. पण ते स्वतः मुख्यमंत्री झाल्यामुळं शिवसेना फुटली, कशा पद्धतीनं घडलं आपण हे पाहिलेलं आहे. मग 2024ला जर शिवसेना उबाठा गटाच्या जास्त जागा निवडून आल्या तर स्वतः मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होतील. पण मात्र जर काँग्रेसचं जास्त जागा निवडून आल्या, म्हणजे जशी लोकसभेला निवडून आल्या होत्या तशा या विधानसभेला सुद्धा निवडून आल्या, तर मग काँग्रेसकडून मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल तर त्यामध्ये पहिलं नाव आहे नाना पटोले यांचं, तर दुसरं नाव आहे बाळासाहेब थोरात यांचं. बाळासाहेब थोरात किंवा नाना पटोले या दोघांपैकी एक जण मुख्यमंत्री होईल. पण मात्र काँग्रेसचे जे आदेश आहेत ते दिल्लीहून येतात की मुख्यमंत्री नेमकं कोणाला करायचं, इथल्या इथं काही ठरत नाही, सगळं ते दिल्लीच्या मनावर आहे, त्यांच्या जे मनात येईल त्यालाच ते मुख्यमंत्री करतात असं काँग्रेसमध्ये आपल्याला दिसतं. तर इकडं मग राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या जर जास्तीत जास्त जागा आल्या तर मग त्यांच्यामध्ये मुख्यमंत्री कोण होईल असा प्रश्न जर निर्माण झाला तर मग त्या ठिकाणी नाव येतं ते म्हणजे जयंत पाटील यांचं, नाहीतर मग सुप्रिया सुळे यांचं. सुप्रिया सुळे यांच्या माध्यमातून राज्याला पहिली महिला मुख्यमंत्री मिळू शकते, तर जयंत पाटील हे सुद्धा त्या ठिकाणी ऑप्शन राहू शकतं हे महाविकास आघाडीकडून. पण मात्र शरद पवार गटाकडं अजून एक नवीन चेहरा आहे. नवीन चेहरा म्हणजे एक अजून असं नाव आहे, ते जर नाव पुढं केलं तर मग राष्ट्रवादीचाच मुख्यमंत्री होऊ शकतो. मग त्यांच्या जागा जास्त निवडून येऊ किंवा नाही येऊ, ते नाव म्हणजे अजित पवार यांचं. बघा आता अजित पवार हे महायुतीमध्ये आहेत, पण मात्र तरीसुद्धा जर शरदचंद्र पवार यांच्या गटाला मुख्यमंत्री पदासाठी काही जागा कमी पडत असतील तर त्या जागा भरून काढण्यासाठी अजित पवार हे शरद पवारांना पाठिंबा देतील अशी शक्यता आपल्याला मोठ्या प्रमाणात वाटते. कारण की जरी राष्ट्रवादी दोन झालेले असल्या, गटतट वेगळं पडलेले असले, प्रचारादरम्यान एकमेकांवर टीका केली असली तरीसुद्धा काका पुतणे एकच आहेत हे त्यांचं आपण लपून लपून छपून छपून भेटणं, गाडीमध्ये वाकून जाऊन भेटणं, बोलणं, त्यांच्या भेटी घेणं पाहिलेलं आहे. आणि पुन्हा म्हणायचं आमचे नातेसंबंध आहेत, राजकारण राजकारणाच्या बाजूला आणि नातेसंबंध नातेसंबंधाच्या ठिकाणी, अशा पद्धतीनं या दोघांचं आपण बघितलेलं आहे. आणि असंही पवार साहेबांनी 2019ला भाजपला बिनशर्त पाठिंबा द्यायचं ठरवलं होतं आणि तसंही नागालँडमध्ये शरद पवारांनी भाजपला बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. मग शरद पवार कधीही कोणत्या पक्षाला पाठिंबा देऊ शकतात, नाहीतर मग पाठिंबा घेऊ शकतात. मग शरदचंद्र पवार यांच्या गटाकडं 3 पर्याय आहेत त्यांचा मुख्यमंत्री करण्यासाठी आणि महाविकास आघाडीमध्ये सगळ्यात जास्त शक्यता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडेच मुख्यमंत्री पद जाईल ही शक्यता सगळ्यात जास्त आहे, कारण की त्यांच्याच जागा विधानसभा निवडणुकीमध्ये जास्त निवडून येतील. जरी लोकसभेला काँग्रेसच्या आल्या असल्या तरीसुद्धा विधानसभेला शरद पवार यांच्याच जागा जास्त निवडून येतील आणि मुख्यमंत्री हा राष्ट्रवादीचाच असेल आणि तो अजित पवार असतील किंवा सुप्रिया सुळे असतील किंवा जयंत पाटील असतील, ही तीन नावं चर्चेत आहेत. याला दुसरं एक महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे शरद पवार यांच्यानंतर आत्तापर्यंत राष्ट्रवादीचा दुसरा मुख्यमंत्री झालेला नाही. मग शरद पवार हे राज्यामधले आणि देशामधले ज्येष्ठ नेते आहेत, त्यांना अनेक वर्षाचा राजकीय अनुभव आहे. मग एवढ्या मोठ्या माणसाला दुसऱ्यांदा आपला मुख्यमंत्री निवडून का आणता येऊ शकत नाही? एवढी मोठी ताकद असताना आपल्या पक्षाचा मुख्यमंत्री का होत नाही? ही खतखत कुठंतरी शरद पवार यांच्या मनामध्ये आहे. म्हणून काहीही करून 2024ला राष्ट्रवादीचाच मुख्यमंत्री करायचा या अटीवर किंवा या तटीवर राष्ट्रवादीचाच मुख्यमंत्री होईल असं आपलं एकंदरीत वाटतं. आता हे आपण महाविकास आघाडीचं पाहिलं. जर आपण महायुतीचा विचार केला तर महायुतीमध्ये जर शिवसेना शिंदे गटाच्या जास्त जागा निवडून आल्या तर एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होतील आणि भाजपच्या आल्या तर देवेंद्र फडणवीस होतील, हे जग जाहीर आहे. पण मात्र अजित पवार यांच्या जास्त जागा निवडून आल्या तर अजित पवार मुख्यमंत्री होतील का किंवा अजित पवारांच्या जास्त जागा निवडून येतील का, हाच सगळ्यात मोठा प्रश्न आहे. पण मात्र महायुतीचा जर आपण विचार केला, महायुतीच्या तीन पक्षांच्या मिळून जर जास्त जागा निवडून आल्या, 100च्या वर जर जागा निवडून आल्या आणि त्यांना जर काही जागा कमी पडल्या मुख्यमंत्री पदासाठी किंवा बहुमतासाठी, तर त्या ठिकाणी शरद पवार हे अजित पवारांना किंवा महायुतींना पाठिंबा देऊ शकतात आणि सांगू शकतात की अजित पवारांना जर मुख्यमंत्री करत असाल तर शरद पवारांचा त्या ठिकाणी पाठिंबा असेल, कारण की राष्ट्रवादीचाच मुख्यमंत्री करायचा आहे. मग राष्ट्रवादी अजित पवारांची असो की शरद पवारांची असो, ही राष्ट्रवादी एकच आहे अशी सुद्धा चर्चा आता अनेक लोकांमध्ये राहिलेली आहे. कारण की शरद पवारांनी जर अजित पवारांना त्यांच्याच पक्षामध्ये ठेवून मुख्यमंत्री पदाची ऑफर दिली असती तर पक्ष एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढला असता का? म्हणजे तिकडं पाठवल्यापासून इकडं त्यांचा फायदा होताना दिसतोय. राष्ट्रवादी अशी भरभर भरभर वाढताना दिसते, त्यांच्याकडं सहानुभूती येते, यांच्याकडं सहानुभूती येते. लोकसभेच्या राज्यामध्ये 4 जागा असताना 9 जागा झाल्या, म्हणजे यांचे 8 निवडून आले, अजित पवारांचा 1 निवडून आला, आल्या जागा दुप्पट झाल्या, राष्ट्रवादीचा फायदा झाला. एकीकडून अजित पवार कार्यकर्ते जमा करतायत, जागा निवडून आणतायत, दुसरीकडून शरद पवार निवडून आणतायत, त्यांच्या जागा वाढवतायत. काही केलं तरी राष्ट्रवादीच राज्यामध्ये वाढतीये. जर आपण पाहिलं तर शिवसेना शिंदे यांची शिवसेना ची अवस्था कमी झाली आहे, भाजपचे सदस्य कमी निवडून येत आहेत, काँग्रेसचे बरोबरीने येत आहेत, उद्धव ठाकरेंचे तर कमी निवडून आलेत. पण मात्र राष्ट्रवादीचा फायदा दोन्ही ठिकाणी होतोय, कारण की दोन्हीही नेते अगदी तगड्या पद्धतीनं लढत आहेत, शरद पवार आणि अजित पवार. अजित पवार यांच्या जर जास्त जागा निवडून आल्या तर महायुतीचा मुख्यमंत्री जर अजित पवार होत असतील तर शरद पवार हे अजित पवारांना किंवा महायुतीला पाठिंबा देतील आणि मुख्यमंत्री करा म्हणतील अशी शक्यता आहे. आता या फक्त शक्यता आहे, जर तरला या राजकारणामध्ये काही अर्थ नसतं, पण मागच्या काही गोष्टींचा जर आपण विचार केला तर अशा पद्धतीनं होऊ शकतो असं सुद्धा आपला मान्य करायला काहीही हरकत नाही. मग काही जण म्हणते शरद पवारांनी अजित पवारांना बाहेर काऊन काढलं? बाहेर काढलं नव्हतं, मुद्दाम राखून ठेवलं होतं अजित पवारांना महायुतीसोबत पाठवण्यासाठी. नाहीतर मग अजित पवार त्या पाशा ते नवाब मलिक यांच्यासारखं, छगन भुजबळ यांच्यासारखं त्यांच्यावरसुद्धा कारवाई झाली असती आणि काय काय घडलं असतं हे आपण पाहिलेलं आहे. मग लाठी बी ना तुटेन भैस बी असं काहीतरी जे म्हणे त्या पद्धतीनं शरद पवार साहेबांनी डोकं लावलं, अजित पवारांना राखीव ठेवलं. राष्ट्रवादीचं जे अध्यक्षपद होतं ते प्रफुल्ल पटेल आणि सुप्रिया सुळे यांना देऊन टाकलं, जेणे की ह्या सगळ्या पदाचे दावेदार अजित पवार होते, पण त्यांना कोणतंही मोठं पद दिलं नाही, मोठी जबाबदारी दिली नाही, म्हणजे जेणेकरून त्यांनी मुद्दाम भाजपसोबत जावं. आता ही आतली खेळी आहे, पवार साहेबांचं डोकं आहे, जास्त का लोकांच्या लक्षात येणार नाही, पण अशा पद्धतीनं घडलंय आणि या सगळ्या गोष्टींचा परिणाम आपल्याला या विधानसभा निवडणुकीमध्ये दिसून येऊ शकतो आणि कुठंतरी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचंच वजन वाढलेलं दिसू शकतं आणि मुख्यमंत्री हे राष्ट्रवादीचाच होऊ शकतो. मग ती शरद पवारांची राष्ट्रवादी असेल किंवा अजित पवारांची असेल, दोन्ही राष्ट्रवादी एकच आहेत. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे देशामध्ये पहिल्यांदा सत्तेमध्ये सुद्धा राष्ट्रवादीचा आहे आणि विरोधात सुद्धा राष्ट्रवादीचा आहे. इथून पुढं सुद्धा जर सत्तेमध्ये राष्ट्रवादीच आली तर विरोधात सुद्धा राष्ट्रवादीच असेल. पण मात्र जर तरला काही अर्थ नाही, काय होईल कसं होईल आपल्या पुढच्या काही दिवसात समजेलच. पण सगळं हे आता गोंधळातल्या परिस्थितीवर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.